व्हिडिओ पण काढ.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण दाल पालक ही रेसिपी पाहणार आहोत.
झालं.
याला आमच्याकडे कतली असे सुद्धा म्हटले जाते. पालक म्हटलं तर लहान मुलं खायला नाक मुरडतात, पण जर त्यांना अशा प्रकारे डाल पालक तयार करून दिला तर मुलांना तो भातासोबत खायला नक्कीच आवडेल.
बस. करू बंद.
चला तर आता ही रेसिपी कशी करायची हे आपण बघूया. बघा, सगळ्यात आधी इथे मी पालक स्वच्छ साफ केला आणि 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेतला. त्यातले सर्व पाणी निथळून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला पालक बारीक बारीक असा कापून घ्यायचा आहे. इथे असा मी पालक बारीक कापून घेतलेला आहे. अशा प्रकारे मी सर्व पालक बारीक कापून घेतला. आता आपण डाळी कोणकोणत्या लागणार आहेत ते बघूया. त्यासाठी एक कुकरचे भांडे घेतले. कुकरच्याच भांड्यामध्ये मी अर्धा वाटी मूग डाळ घेतली आणि अर्धा वाटी तूर डाळ घेतली. इथे तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे डाळीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ह्या डाळी आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आणि ह्याच कुकरच्या भांड्यामध्ये आपण हा जो कापलेला पालक आहे तो घालून घ्यायचा. आता ह्यामध्ये आपल्याला 3 ते 4 अशा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला चवीनुसार ह्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. चवीनुसार आपण ह्यामध्ये थोडीशी चिंच घालून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचे आणि कुकरचे झाकण बंद करून याला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. बघा, आता इथे कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपल्या इथे पालक आणि डाळ शिजवून तयार झालेली आहे. आता आपण इथे डाळीला थोडेसे घोटून घेणार आहोत. त्यासाठी मी ह्या पावभाजीच्या स्मॅशरने डाळ व्यवस्थित अशी घोटून घेत आहे. तुमच्याकडे रवी असेल तर तुम्ही रवीच्या साहाय्याने सुद्धा डाळ अशा प्रकारे घोटून घेऊ शकता. त्यानंतर आता आपण डाळीला कशा प्रकारे फोडणी घालायची ते बघूया. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी थोडेसे तेल घेतले, अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरे घातले, थोडेसे हिंग घातले. त्यानंतर इथे 3-4 बारीक कापलेल्या लसणाच्या पाकळ्या घातल्या. लसूण चांगला लाल रंगाचा होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून मी ह्या फोडणीमध्ये घातला. त्यानंतर इथे सेम मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कापून मी फोडणीमध्ये घातला आणि इथे थोडीशी बेडगी मिरची मी तेलामध्ये घातली आहे. त्यानंतर थोडीशी हळद घातली. आता इथे मी तिखटाचा वापर नाही करणार आहे, कारण का आपण जेव्हा डाळ उकळवून घेतली त्याच्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचा वापर केलेला होता. आता बघा, अशा प्रकारे मी डाळ फोडणीमध्ये घातली आणि कुकरच्या भांड्यामध्येच थोडेसे पाणी घेऊन त्याला लागलेले सर्व मिश्रण पुन्हा व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स केले आणि ते पाणी ह्या फोडणीमध्ये घालून घेतले. आता आपण काय करायचे तर ह्याच्यावरती झाकण ठेवायचे आणि 10 मिनटं आपल्याला डाळ पालकाला चांगली अशी उकळी आणायची आहे. बघा, इथे छानपैकी अशी डाळ पालकाला उकळी आलेली आहे. त्यानंतर डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि इथं आता मी गॅस बंद करून घेत आहे.
बघा, इथे आता आपला डाल पालक तयार झालेला आहे. अशा प्रकारे डाल पालक तुम्ही नक्की तयार करून बघा. चवीला अगदी भन्नाट आणि अप्रतिम लागतो. लहान मुलंसुद्धा हा पालक आणि डाळ अगदी आवडीने खातात. आता हा डाल पालक तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. भातासोबत तर अप्रतिम अशी याची चव लागते. चला तर आता आपण डाल पालक सर्व करूया. तर तुम्ही पण अशा प्रकारे डाल पालक नक्की तयार करून बघा. खरंच सांगते, चवीला खूप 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 छान लागतो. चला तर तुम्हाला आजची माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर आता आपण पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.